श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हा मित्रमैत्रिणींनो, आज आहे बुधवार आणि बुधवारी आलेली आहे mahashivratri. तर mahashivratri ही वर्षातून फक्त एकदाच येत असते आणि महाशिवरात्रीचा दिवस हा जो आहे तर खूप खूप म्हणजे खूप शुभ मानला जातो आणि हा दिवस जो आहे तर हा महाशिवरात्रीचा दिवस देवाधिदेव महादेवांची सेवा पूजा प्रार्थना करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेव हे सूक्ष्म स्वरूपाने अवतरलेले असतात. या दिवशी आपण जर काही खास सेवा केल्या, देवाधिदेव महादेवांचा उपाय केले तर नक्कीच महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहे तर त्या नक्कीच पूर्ण करत असतात. तर त्यासाठी असाच एक उपाय म्हणजे एका ठिकाणी आपल्याला अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे आणि हे तांदूळ ठेवल्यामुळे आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे आहेत तर ते नष्ट होईल. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहे, समस्या आहे तर त्याचं नक्कीच निवारण होईल महादेवांच्या कृपेने आणि ती सर्व संकटे अ टळून जातील, त्या सर्व अडचणी नष्ट होतील. तर आपल्याला कोणत्या ठिकाणी एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहे तर हे आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे तांदूळाचे काही उपाय आपण या दिवशी करू शकतो. जर आपण या दिवशी तांदूळाचे काही उपाय जर केले तर ते खेत म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तर आता आपल्याला अशा कोणत्या ठिकाणी हे तांदूळ अर्पण करायचे आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, कारण तांदूळाचे जे अखंड तांदूळाचे आपण उपाय करतो तर ते इतके म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता आपल्याला हे तांदूळ कुठे अर्पण करायचे आहे, किती करायचे आहे आणि कशा पद्धतीने करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आता आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर पिवळ्या किंवा पांढऱ्या लाल रंगाचे आपल्याला कपडे परिधान करायचे आहे, परंतु चुकूनही या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे, निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरी जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाची आपल्याला पंचोपचार विधिवत पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एकशे आठ तांदूळ जे आहेत तर ते उपायासाठी आपल्याला घ्यायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला पांढरेच घ्यायचे आहे, याला लाल पिवळं कुठेही करायचं नाही, कारण सफेद तांदूळच महादेवांना प्रिय आहे. तर नवीनच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. अगोदर आपण वापरलेले किंवा हळदी कुंकू लागलेले तांदूळ असे आपल्याला घ्यायचे नाही. आणि तांदूळ आपल्याला घेताना अग अगदी अखंड घ्यायचे आहे. ते तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आपल्याला काय करायचं आहे तर असे छानपैकी एकशे आठ तांदूळ आपल्याला जे आहेत तर ते मोजून घ्यायचे आहे आणि दोन वाटी आपल्याला लागणार आहे. तर एक वाटी जी आहे त्यामध्ये एकशे आठ तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे आणि एक वाटी आपल्याला रिकामी ठेवायची आहे. आता वाटी घ्या, प्लेट घ्या, तुम्हाला जे काय सोपं पडेल ते तुम्ही घेऊ शकता. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे, देवाधिदेव महादेवांचं शिवलिंग स्थापन केलेलं आहे किंवा आता तुम्ही हा उपाय जर देवघरामध्ये केला तरी देखील चालणार आहे किंवा आपल्या देवघराच्या समोर असं सेपरेट तुम्ही पाट चौरंग बांधून त्यावरती जर महादेवाचं लिंग आजच्या दिवशी स्थापन केलं, त्याची विधिवत पूजा केली, आपण जशी आपली गुरुवाराची म्हणा किंवा एखादी पूजा मांडतो त्याप्रमाणे जर तुम्ही पूजा केली तरी देखील काहीच हरकत नाही. यानंतर आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला पिवळं किंवा पांढरं वस्त्र त्या चौरंगावरती पाटावरती टाकायचं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन देखील घ्यायचं आहे, कारण आसनावरती बसून केलेली पूजा ही भगवंतापर्यंत पोहोचते आणि आपण जर खाली जमिनीवरती पूजा बसून केली तर ती धरती मातेला अर्पण होत असते, म्हणून आपल्याला आसनावरती बसूनच पूजन करायचं आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. महिला स्त्रिया असतील त्यांनी आपल्या कपाळाला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये देवाधिदेव महादेवांचं शिवलिंग ठेवायचं आहे. आता शिवलिंग तुमच्याकडे पारद शिवलिंग असेल, बा पितळाचं शिवलिंग असेल, दगडाचं शिवलिंग असेल, तुम्ही हे कोणतंही घेऊ शकता. तर ते आपल्याला सर्वात प्रथम आता तुम्हाला रुद्राभिषेक पठण करणं शक्य असेल तर पळती लावून किंवा चमच्याने तुम्ही शिव अभिषेक करू शकता शिवलिंगावरती, किंवा स्वच्छ पाण्याने करा, पंचामृताने करा, कच्च्या दुधाने करा, मधाने करा. आपल्याला स्वच्छ पाण्याने नंतर मग अभिषेक झाल्यावरती शिवलिंगाला स्नान घालायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. परत आपल्याला एक तेच तांबण आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं, त्यानंतर ते कोरडं करायचं, त्यामध्ये आपल्याला खाली अखंड अक्षदा टाकायच्या त्यावरती किंवा फुलाच्या पाकळ्या टाका, त्यामध्ये शिवलिंग ठेवा, शिवलिंगाला अत्तर लावा, भस्म लावा, पिवळं चंदन लाल चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे आणि समोर जिथे गणपती बाप्पा, माता अशोक सुंदरी, कार्तिक स्वामीचं स्थान असतं तिथे तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, माता पार्वतीला हळदी कुंकू लावू शकता. असं आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. त्या शिवलिंगावरती पांढरा फूल अर्पण करायचं आहे, शमीपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. आपण सेवा करत असताना मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र सतत पठण करत राहायचा आहे किंवा हर हर महादेव हर हर महादेव तुम्ही असं म्हटलं तरी बी हे चालेल. आता यानंतर आपण जे वाटीमध्ये एकशे आठ तांदूळ घेतलेले आहेत तर त्यातील एक तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत आपल्याला हा एक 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 नाव घ्यायचं, एक तांदूळ अर्पण करायचा आणि यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. जसं की श्री शिवाय नमस्तुभ्याम असं म्हटलं तरी देखील चालेल, तुमचं नाव घ्यायचं आहे आणि माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ द्या. डबल आपल्याला ओम नमः शिवाय माझ्या जीवनातील ज्या काही पैशाच्या अडीअडचणी आहेत तर त्या नष्ट होऊ द्या असं आपल्याला म्हणायचं आहे आणि हा एक तांदूळ आपल्याला अर्पण करत राहायचा आहे आणि जी रिकामी वाटी घेतलेली आहे त्यामध्ये हा आपल्याला टाकायचा आहे किंवा तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केला तरी देखील चालणार आहे. आता तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे की हा तांदूळ आपण जी रिकामी वाटी ठेवलेली आहे त्यामध्ये टाकायचा आहे, परत आपल्याला दुसरा उचलायचा आहे. अशाच प्रकारे आपली इच्छा बोलायची आहे आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र तुम्ही म्हटला तरी देखील चालणार आहे. आपली इच्छा बोलायची, परत दुसरा तांदूळ घ्यायचा, असं तुम्हाला एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणत म्हणत हे सर्व तांदूळ अर्पण करून घ्यायचे आहे. आणि आता हे एकशे आठ तांदूळ जे आहेत तर ते आपल्या वाहून झाले तर एका वाटीतून दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहे आणि यानंतर आपल्याला हात जोडून आपली जी काय समस्या आहे, जी काय अडचण आहे ती देवाधिदेव महादेवांना अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे आणि ही समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना देवाधिदेव महादेवांना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी शिव मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर शिव मंदिरामध्ये जाताना हे जे एकशे आठ तांदूळ आहेत तर ते घेऊन आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ब-, परत शिवलिंगाजवळ एक दिवा धूप लावून घ्यायचा आहे. आता तुपाचाच दिवा आपल्याला लावायचा आहे, नसेल शक्य तर तुम्ही तेलाचा लावला तरी देखील चालणार आहे. आणि शिवलिंगाची आपल्याला तिथे गेल्यावरती पूजा करायची आहे. आपल्याला जे हे तांदूळ आपण अर्पण केलेले आहे तर ते शिवपिंडीवरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण दह्याचा, दुधाचा, पंचामृताचा अभिषेक करू शकतो, उसाच्या रसाचा अभिषेक करू शकता आणि हे तांदूळ जे आहे तर ते आपल्याला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आता इथे एक सांगेन, ज्यांना आता शिव मंदिरामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी घरी कर शिवलिंगावरती ठेवले, अर्पण केले तरी देखील चालणार आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकता.
फक्त आपल्याला आता तुम्ही जर ही पूजा करणार असाल तर वाटीमध्ये ठेवा, ज्यांना नाही शक्य त्यांनी शिवलिंगावरती डायरेक्ट अर्पण करायचे आहे आणि उचलायचे नाही. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ काय करायचं तर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे किंवा एखाद्या पक्षाला खाण्यासाठी आपल्याला गच्चीवरती एखाद्या प्लेटमध्ये वाटीमध्ये नेऊन ठेवायचे आहे. इकडे तिकडे टाकायचे नाही, कुठेही फेकायचे नाही. त्यासोबतच आपल्याला आपण शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर काळे तीळ सुद्धा अर्पण करायचे आहे. अशा वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. त्यानंतर पांढरी फुलं अर्पण करायची आहे, बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल फळ अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर शमीपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जे एकशे आठ तांदूळ घरून नेलेले आहेत तर ते तांदूळ आपण अर्पण करायचे आहे. आणि हे तांदूळ अर्पण करताना आपली जी काय मनातील इच्छा मनोकामना आहे तर त्या इच्छेसाठी आपण हा उपाय करत आहोत अशी इच्छा आपल्याला मनामध्ये बोलायची आहे. आणि अशा प्रकारे हे जे एकशे आठ तांदूळ जे आहेत तर ते आपण उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला नंतर काय करायचं आहे तर दुसरा उपाय करायचा आहे म्हणजे आपल्या जीवनामध्ये सतत दुःख, अडचणी, अडथळे येत असतील तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा कणकेचा बनवायचा आहे. त्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि बेलाच्या झाडाखाली तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. एक तांब्याभर लोटाभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि अखंड तांदूळ घ्यायचा आहे. बेलाच्या झाडाखाली हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून लावा. जे व दिव्याची वात जी आहे तर ती उत्तर दिशेला करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बेलाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक अखंड तांदूळ आपण जो घेतलेला आहे तर तो उजव्या हाताने घेऊन आपली जी काही समस्या आहे सतत आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी समस्या आहेत तर ते आपल्याला बोलायचं आहे आणि तो तांदूळाचा दाणा आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे. बेलाच्या झाडाचेही आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला इथे एक उपाय सांगते, तो म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला ज्यावेळी शक्य होईल त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकता. शक्य झालं का हा उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. एक स्वच्छता लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक कमलगट्ट्याचा मणी टाकायचा आहे, गंगाजल टाकायचा आहे, गुलाबजल टाकायचं आहे आणि अखंड तांदूळाचा एक दाणा तुम्हाला त्यामध्ये त्या लोट्यामध्ये टाकायचा आहे आणि एक छानसं बेलपत्र जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या आपल्या तळ हातावरती घ्यायचं आहे, दांडी आपल्याकडे येईल असं घ्यायचं आहे आणि त्यावरती हा जो तांब्याचा लोटा आपण पाणी भरून घेतलेला आहे तर तो, तो लोटा आपल्याला ठेवायचा आहे. अगोदरच आपल्याला हे करण्याच्या अगोदरच आपल्याला महादेवांची पूजा करण्यासाठी जे काय सामान लागणार आहे तर ते सामानाचं ताट आपल्याला दिवा तयार करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे ताट आणि एका हातामध्ये ताट घ्यायचं आहे, एका हातामध्ये हा ग खाली तर हातावरती तुम्हाला बल बेलपत्र ठेवायचं, त्यावरती तुम्हाला हा तांब्याचा लोटा ठेवायचा आहे आणि आपलं ज जेवढं घर आहे तेवढ्या घरभर तुम्हाला फिरायचं आहे. मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि आपण सरळ उजव्या हाताने म्हणजे पाठी पासून आपल्या शेवटची जी भीत असते घराची तर त्या भिंतीपासून तुम्हाला बाहेर असं जाताना फिरायचं आहे आणि सरळ आपल्याला अनवाणी पावलांनी महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यावरती तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप लावायचा आहे आणि शिवलिंगावरती आपण जे हे पाणी घरून लोटा भरून नेलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर विधिवत महादेवांचं पूजन करायचं आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, आकांक्षा आहे ती तुम्हाला महादेवांना सांगायची आहे. तीन वेळा टाळी वाजवायची आहे, बम बम भोले बोलायचं आहे आणि आपल्याला घरी परत माघारी वापस यायचं आहे. तर असे साधे आणि सोपे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आणि खूप शुभ आहे, कारण या दिवशी माता पार्वतीचा आणि देवाधिदेव महादेवांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. म्हणून आपल्याला या दिवशी महाशिवरात्र ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून महाशिवरात्रीचं व्रत करा, होईल तेवढी सेवा भक्ती करा, मनामध्ये नामस्मरण करत राहा. आजच्या दिवशी कोणा आजच्या दिवशीच नाही तर इतर दिवशीही कुणाची निंदा नालस्ती करू नका. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये आपल्याला आजच्या दिवशी कोणतेही वाईट विचार आणायचे नाही किंवा कुणाशी रागराग करायचा नाही. घरामध्ये देखील आपल्याला अगदी शांततेचं वातावरण ठेवायचं आहे. होईल तेवढं नामस्मरण आजच्या दिवशी करायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे जे तांदूळाचा उपाय आहे किंवा हा पाण्याचा लोटा तांब्या भरून तुम्हाला न्यायचा आहे बेलपत्राचा, हा जो उपाय आहे तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे. आवर्जून आजच्या दिवशी करून बघा. देवाधिदेव महादेवांचे कोणतीही सेवा उपाय तुम्ही जर मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केली तर त्या सेवेचं उपायांचं फळ आपल्याला नक्कीच देवाधिदेव महादेव हे नक्कीच प्राप्त करून देतात. त्यासाठी होईल तेवढी सेवा करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.